नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बारा मे दोन हजार पंचवीस रोजी आहे वैशाख पौर्णिमा, ज्याला बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. ही पौर्णिमा विशेष शुभ मानली गेली आहे. या दिवशी केलेले धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय विशेष फलदायी ठरतात असं सांगितलं जातं. या दिवशी लक्ष्मीप्राप्ती, धनप्राप्ती आणि इच्छापूर्तीसाठी काही प्रभावी उपाय नक्कीच केले जाऊ शकतात. पण ते कसे आणि कधी करावे, या दिवशीचा शुभ मुहूर्त कोणता, याविषयी चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वात पहिला उपाय आहे लक्ष्मीपूजन आणि मंत्रजप. हे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री घरातील स्वच्छ आणि शांत ठिकाणी पूजेची तयारी करावी. लाल कपड्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री गणेश यांची मूर्ती किंवा चित्र ठेवावे. पूजेसाठी हळद, कुंकू, चंदन, अक्षदा, फुलं, पानं, फळं, मिठाई आणि तुपाचा दिवा तयार ठेवावा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावं, त्यात दूध, साखर आणि गुलाबजल मिसळून घ्यावं आणि प्रथम श्री गणेशाचं पूजन करावं. यावेळी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करावा. त्यानंतर माता लक्ष्मीलाही पंचामृतानं स्नान घालावं आणि शुद्ध पाण्यानं अभिषेक करावा. त्यानंतर देवी लक्ष्मीला लाल फुलं, कमळाचे फुलं शक्य असल्यास आणि तुळशीची पानं अर्पण करावी. आणि त्यानंतर ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मीभ्यो नमः किंवा श्री सुक्ताचं पठण करावं. या मंत्राचा एकशे आठ वेळा तरी किमान जप करावा आणि श्री सुक्तात किमान पंधरा ते सोळा श्लोकाचं पठण करावं. त्यानंतर नैवेद्य म्हणून खीर किंवा हलवा अर्पण करावा. पूजेनंतर लक्ष्मी चालिसा किंवा कनकधारा स्तोत्राचंही पठण करावं. हा उपाय धनप्राप्ती आणि स्थैर्यासाठी अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. शिवाय लक्ष्मी मंत्र जपानं सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक अडथळेही दूर होतात असं सांगितलं जातं. आणखीन एक गोष्ट या दिवशी आवर्जून करावी ती म्हणजे चंद्रपूजन होय. वैशाख पौर्णिमेच्या रात्री ही चंद्राच्या सकारात्मक प्रभावाने परिपूर्ण असते. म्हणून या रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण करणं धनप्राप्तीसाठी शुभ मानलं जातं. त्यासाठी काय करावं तर एका तांब्याच्या भांड्यात पाणी, दूध, साखर आणि थोडं गुलाबजल मिसळावं. रात्री चंद्र दिसल्यावर घराच्या अंगणात किंवा छतावर उभं राहून चंद्राकडे पाहत हे अर्घ्य अर्पण करावं. मात्र हे अर्घ्य अर्पण करण्याआधी ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा.
आणि मंत्रजप पूर्ण झाल्यावर पाणी हातात घेऊन आपल्या इच्छा, जसं धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा व्यवसायात यश प्राप्तीची इच्छा असेल, हे मनापासून बोलून ते पाणी जमिनीवर सोडावं. कारण चंद्र हा समृद्धी आणि मनशांतीचं प्रतीक आहे मानला जातो. या उपायाने आर्थिक अडचणी दूर होतात आणि इच्छा पूर्ण होण्यासाठीही मदत मिळते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर आणखी एक उपाय म्हणजे तो म्हणजे दक्षिणावर्ती शंखाचा. दक्षिणावर्ती शंख हा माता लक्ष्मीशी संबंधित आहे आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अत्यंत प्रभावी मानला जातो. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी दक्षिणावर्ती शंखाला पाण्यानं स्वच्छ करावं. शंखाला दूध, गंगाजल आणि गुलाबजलानं स्नान घालावं. शंखावर चंदनाचा टिळा लावावा आणि लाल फूल अर्पण करावं. शंखासमोर तुपाचा दिवा लावावा आणि अगरबत्तीही लावावी. त्यावेळी आपण ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलायै प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा आणि पूजेनंतर शंखाला लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत किंवा पूजेस्थानावर ठेवावं. कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्याने आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होतं आणि आर्थिक संकट दूर होतात असं सांगितलं जातं. या दिवशी तांदूळ दान करावं. तांदूळ हे धनधान्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. वैशाख पौर्णिमेला म्हणजे बुद्ध पौर्णिमेला तांदूळ दान करणं हे शुभ मानलं जातं. म्हणून या दिवशी एक किलो पा किंवा पाच किलो तांदूळ आपल्या सामर्थ्यानुसार स्वच्छ पांढऱ्या कापडात बांधावे व तांदळावर थोडे कुंकू, हळद लावावी आणि सकाळी किंवा संध्याकाळी मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना हे तांदूळ दान करावे. दान करताना मनात लक्ष्मी मंत्राचा जप करावा. यावेळी ओम श्री महालक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप करावा आणि दान देताना आपली इच्छा मनात बोलावी. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्यानं धनधान्याची वृद्धी होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात असं म्हणतात. याच दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा सुद्धा करावी. वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. शिवाय बुद्ध पौर्णिमेला भगवान बुद्ध यांनी पिंपळ वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती केली होती. या दिवशी पिंपळाची पूजा करणंही धनप्राप्ती आणि इच्छापूर्तीसाठी लाभदायक मानलं गेलंय. त्यासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून जवळच्या पिंपळाच्या झाडाखाली गंगाजल किंवा शुद्ध पाणी अर्पण करावं. झाडाला हळद कुंकू आणि चंदनाचा टिळा लावावा. झाडाभोवती सात किंवा अकरा वेळा कच्चा धागा गुंडाळावा आणि यावेळी आपण ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावावी आणि आपली इच्छा मनात बोलून झाडाला नमस्कार करावा. धन्यवाद.